मुंबई विमानतळावर टीम इंडियाच्या स्वागतासाठी आत्ता चाहते जमा झालेले आहेत, तर दुसरीकडे wankhede stadium सुद्धा चाहत्यांच्या गर्दीनं फुलून गेलेलं आहे. तिथे आमचे प्रतिनिधी आहेत अक्षय कुडकेलवार, त्यांच्याकडून जाणून घेऊया तिथला माहोल काय आहे. अक्षय, अर्थातच टीम इंडियाचं स्वागत करण्यासाठी जिथे तिथे चाहते खूप उत्सुक दिसत आहेत. वानखेडे स्टेडियमवर सध्या काय वातावरण आहे?
संपूर्ण वानखेडे स्टेडियमवरती हजारो तरुणांची, क्रिकेट प्रेमींची गर्दी आता सुरू होत असल्याचं चित्र बघायला मिळतंय. आपण बघतोय वानखेडे स्टेडियमवर एकच उत्साहाचं वातावरण बघायला मिळतंय. वंदे मातरम, भारत माता की जय, विराट विराट, रोहित रोहित अशा प्रकारच्या घोषणा आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि यासोबतच भर टाकलेली आहे एक विशेष आरजे या ठिकाणी आहेत आणि त्याच्या माध्यमातून देखील जे अँकरिंग केलं जात आहे या संपूर्ण. आणि दुसरीकडे ज्या ठिकाणी हे मुख्य सेलिब्रेट आहे तो मंच आपण बघतोय, त्या ठिकाणी आयोजकांकडनं अखेरचा हात फिरवण्याचं काम केलं जातंय. जे बॅनर आहे चॅम्पियन्सचं ते त्या ठिकाणी लावण्याचं काम केलं जातंय. तर दुसरीकडे काही लोकांशी आपण संवाद करण्याचा प्रयत्न करणार आहोत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. आप मराठी बोलू शकते? हाँ, आप मुझे बताइए, आप कहाँ से आए हो, कैमरा में देख के जरा बताइए, और किस प्रकार का एक्साइटमेंट आप में है?
अ, मैं चेंबूर से आई हूँ, फ्रॉम तिलक नगर. अ, ये once in a lifetime moment है मेरे लिए, जो मैंने कभी एक्सपीरियंस नहीं है. मैं बहुत प्राउड हूँ, मैं बहुत रोई हूँ. मैं पंद्रह साल की लड़की हूँ कि मैं बहुत रोई हूँ. ये पूरा इमोशन है. This is a religion for India.
काही
हिंदी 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 कहाँ से आए हो आप?
कारणाने संपर्क तुटलेला आहे. रोहित सेनेचं स्वागत करण्यासाठी सारे मुंबईकर क्रिकेट चाहते उपस्थित आहेत. अनेकदा wankhede stadium हे गजबजतं ते क्रिकेट सामने पाहण्यासाठी, मात्र यावेळेस आपल्या जगज्जेत्या टीमचं स्वागत करण्यासाठी हे मुंबईकर चाहते वानखेडे स्टेडियमवर गर्दी करून बसलेले आहेत.
Team India well India India. आपण बघतोय.